Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
प्रायोजक आहेत ऑफकी studios, music and recording studio Ambi Dumala. Audio advertising, music composition, recording, background music, mixing and mastering services आता आपल्या पठार भागात. संपर्क पंच्याण्णव पंच्याण्णव पासष्ट अठ्ठेचाळीस पंच्याहत्तर.
जुन्नर तालुक्यात बिबट्यांची समस्या अत्यंत गंभीर व ज्वलंत बनल्यामुळे जुन्नर वन विभागाच्या कार्यक्षेत्रात जेरबंद करण्यात आलेले दहा बिबट प्राणी जामनगर, गुजरात येथील निवारा केंद्रात पाठवण्यात आलेत. याबाबतची माहिती अमोल सातपुते, उपवन संरक्षक जुन्नर यांनी दिली आहे. जगातील सर्वात मोठे प्राणी संग्रहालय आणि प्राणी पुनर्वसन केंद्र असलेल्या जामनगरमधील वनतारा प्राणी संग्रहालयात जुन्नर तालुक्यातील माणिकडोह येथून चार मादी व सहा नर असे एकूण दहा बिबटे स्थलांतरित करण्यात केंद्रीय प्राणी संग्रहालय प्राधिकरण दिल्ली यांनी मान्यता दिली होती. हे बिबटे तीन महाकाय वातानुकूलित ॲम्ब्युलन्समधून नेण्यात येत असून एका वातानुकूलित ॲम्ब्युलन्समध्ये पाच बिबट वाहून नेण्याची क्षमता आहे. दोन ॲम्ब्युलन्समध्ये दहा बिबटे तर एक ॲम्ब्युलन्स अतितटीच्या मदतीसाठी सोबत ठेवण्यात आली होती. जुन्नर तालुक्यातील माणिकडोह येथे या तीन ॲम्ब्युलन्स सकाळी सकाळी पोहोचल्या. सोबत गुजरात येथील झू मॅनेजर, पशुवैद्यकीय अधिकारी व तेवीस मॅनेजमेंट टीमचे सदस्य पोहोचले होते. माणिकडोह व वन विभाग जुन्नरचे पंधरा अधिकारी कर्मचारी यांच्या मदतीने दिवसभरात दहा बिबटे गुजरातमधून आणलेल्या पिंजऱ्यात चढवण्यात आले. अमोल सातपुते, उपवन संरक्षक जुन्नर, अमित भिसे, सहाय्यक वन संरक्षक जुन्नर, प्रदीप चव्हाण, वन परिक्षेत्र अधिकारी जुन्नर, माणिकडोह पशुवैद्यकीय अधिकारी यांच्या उपस्थितीत हे दहा बिबटे पिंजऱ्यात सुरक्षित चढवण्यात आले. या बिबट्यांची पाठवणी करण्यात आली असून बिबट्यांना घेऊन जाण्यासाठी पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांसह वीस ते पंचवीस जणांचे गुजरातचे पथक ॲम्ब्युलन्स सोबत होते. हायड्रोलिक पद्धतीने दरवाजे उचलण्याची सोय या महाकाय ॲम्ब्युलन्समध्ये असल्याने हे सर्व बिबट सुरक्षितपणे ॲम्ब्युलन्समध्ये चढवले गेलेत. जुन्नर ते जामनगर हा लांबचा प्रवास असल्याने ॲम्ब्युलन्समध्ये बिघाड झाल्यास वा अन्य काही समस्या उद्भवल्यास ब्रेकडाऊन व्हॅनची देखील सोय करण्यात आली होती. बिबट्यांची वैद्यकीय तपासणी करून त्यांना पाठवण्यात आलंय. ॲम्ब्युलन्समध्ये दाखल केलं गेलंय. त्यानंतर ही वाहने जामनगरकडे रवाना करण्यात आल्याचे उपवन संरक्षक जुन्नर यांनी सांगितलंय. जुन्नर वन विभागाने येथील मानव व बिबटमधील संघर्ष हाताळण्यासाठी उचललेले हे महत्त्वपूर्ण पाऊल आहे. Maharashtra shahi news मराठी प्रतिनिधी कैलास बोडके, जुन्नर.
Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.